नमस्कार, मी पानाडी प्रज्वल जाधव. तर मी धोत्रे ते लाईव्ह पॉईंट दिला होता सकाळी, तर आता इथे समाधानकारक पाणी लागले आहे. तर व्हिडिओ तरी आता आता पाहण्यासाठी बघा.
म्हणजे खरोखर सांगायचं म्हणजे माझा प्रज्वलवर विश्वास नव्हता आणि तो मला विश्वास त्यांनी आज संपादन करून दाखवला.
परंतु त्यांनी आम्हाला काय बोलायचं तुमच्या हिशोबाने बोला.
बरोबर आहे, 100 फुटावर पाणी लागलेलं आहे या ठिकाणी आणि त्यांनी खरंच त्याचं वाला कौतुक करण्यासारखं आहे. त्यांनी खरंच जिथं दाखवलं तिथंच पाणी लागलेलं आहे 100 फुटावरच.
लहान मुलाची ताकद म्हणजे एकच नंबर राहते.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी धोत्रे या गावामध्ये आलेलो होतो. इथं माझे काही बरेच शेतकरी बांधव आहेत आणि महत्वाचं म्हणजे लाईव्ह पॉईंट दिला आम्ही हा. पहिला आधीचा त्यांचा एक पॉईंट फेल आहे, कोणी दिलेला आम्हाला माहित नाही, परंतु पानाडी प्रज्वल जाधवने दिलेला पॉईंट 100% सक्सेसफुल आहेत हे शेतकरी यांच्या तोंडाने सांगतायत आणि जे आहेत ते समोर चालू आहेत बघा. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि हा आमचा या गावामध्ये पहिलाच पॉइंट आहे. तर कोणाला बोरवेल पॉइंट आणि विहिरीचा पॉइंट किंवा आडवे बोरवेलचे पॉइंट कोणाला जर घ्यायचे असेल तर मला नक्की संपर्क करा. स्क्रीनवरती पण माझा नंबर आहे आणि मी पण सांगतोय, 9022271559 हा माझा मोबाईल नंबर आहे. तर धन्यवाद मित्रांनो. सर्व इकडं पण फिरवा. अरे धन्यवाद मित्रांनो. आणि आजचा पॉइंट म्हणजे हा लाईव्ह होता. धोत्रे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, मुक्काम पोस्ट धोत्रे, तालुका कोपरगाव आणि जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर, सॉरी अहिल्यानगर. तर या दादांना समाधानकारक अजून पण पाणी लागणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्की कसा वाटला. आणि शेतकऱ्याचा आनंद गगनामध्ये सुद्धा मावेना असा आनंद होता, परंतु त्यांना पाणी लागला हा भरपूर मस्त आनंद झाला मित्रांनो. तर बघा आता परत ओल्ले गोळे चालू झाले आणि 155 फुटावरली एक पाखी तुटणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो.